मिटकरी आणि हाके दोघे सुपारीबाज एकाच माळेचे मणी आहेत. वैष्णवी हत्याकांड प्रकरणापासून लक्ष हरवण्यासाठी सुनियोजित कलगीतुरा सुरू आहे. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी या दोघांचं भांडण एक सुनियोजित कट आहे. अजित पवार यांना धरून जे काही सुरू आहे ते केवळ वैष्णवीच्या हत्याकांडाच्या मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी, मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी हा खेळ सुरू आहे. दोघंही एकाच माळीचे मणी आहेत. वैष्णवीच्या प्रकरणात अजितदादा पवार यांचा जो पक्ष आहे तो बॅकफुटला चालला होता. महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा घ्यावाच लागत होता, परंतु त्याआधी मीडियामध्ये जाणीवपूर्वक या दोन तीन मंडळींनी जो गोंधळ घालायला सुरुवात केला आहे त्याच्या पाठीमागं वैष्णवीचा मुद्दा डायव्हर्ट करणं हे असणारं राजकारण आहे. आणि दुर्दैवाने अशा दोन्ही बाजूच्या सुपारीबाजांना वैष्णवीच्या प्रकरणावर आजपर्यंत त्यांनी एक शब्द काढला नाही, त्याचा निषेधसुद्धा नोंदवला नाही. या दोघांनीही या कुटुंबाला भेटसुद्धा दिली नाही. एकजण पक्ष वाचवण्यासाठी आणि एकजण सुपारीच्या बळावरती वैष्णवीचा मुद्दा डायव्हर्ट करतायत, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. त्याच्यामुळे हे एकामेकांना शिव्या देत राहतील. मी जनतेला आव्हान करतो की आपण वैष्णवीबद्दल बोलायचं आणि वैष्णवीवरचा फोकस डायव्हर्ट होऊ द्यायचा नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.